तर आपल्याला समजतं की उन्हाळा जवळ आलेला आहे. म्हणजे त्या झाडाचं जेव्हा पूर्ण निर्माण होतं तर आपल्याला समजतं की हा आता उन्हाळा जवळ आला आहे. तसंच जेव्हा इस्रायल राष्ट्राचं पूर्ण निर्माण होईल तेव्हा आपल्याला समजेल की हा काळ जवळ आलेला आहे. आणि जसं तुम्हाला माहिती आहे की इस्रायल राष्ट्राचं पूर्ण निर्माण ते झालेलं आहे फोर्टीन मे नाईन्टीन फॉर्टी एटमध्ये. तर ही सर्वात मोठी भविष्यवाणी पूर्ण व्हायची होती रॅप्चरसाठी. तर आता रॅप्चरसाठी कुठलीही भविष्यवाणी शिल्लक नाही आहे. ही सर्वात महत्त्वपूर्ण होती आणि ती झाली चौदा मे नाईन्टीन फॉर्टी एट. आता दुसरी गोष्ट इथं काय म्हटलेलं आहे, ज्या पिढीने इस्रायल राष्ट्राचं पूर्ण निर्माण बघितलं तीच पिढी जी आहे क्लेशाच्या काळामधून जातील. प्रियानो, ती पिढी आता जिवंत आहे. ज्या पिढीने इस्रायल राष्ट्राचं पुनर्निर्माण बघितलेलं आहे ती ती पिढी जिवंत आहे. आणि हीच पिढी म्हणजे ही पिढी संपूर्ण होण्याच्या अगोदरच या सर्व गोष्टी होणार आहेत.